हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी फिश फ्राय. तर बघू शकता आपले फिश फ्राय किती छान झालेले आहेत. तर आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण कसं बनवलं वगैरे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि बघूया आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी 1 किलो हलवा मासा घेतलेला आहे आणि त्याचे छान असे कट करून घेतलेले आहेत. तर खूप छान असा हा फ्रेश मासा होता. तर बघू शकता खूप सुंदर असं याचं फिश फ्राय होतं. तर आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आता आपण त्यातलं पाणी वगैरे काढून घेणार आहोत आणि ह्यात आपल्याला काही मसाले वगैरे ॲड करून घ्यायचे. तर आता इथे मी थोडीशी हळद घेतलेली आहे, 1 चमचा हळद लावून घेते आणि इथे मी थोडंसं लाल तिखट पण घेते. तर लाल लाल तिखटमुळे म्हणजे हे जे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवतो आहे ना, तर त्याच्यामुळे आपले फिश फ्रायची चव खूप छान येते. इथे आता आपण थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत. तर लिंबू तुम्हाला आवडत असेल, पण लिंबूमुळे ना फिशचा वास वगैरे काही येत नाही, तर खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. तर बघू शकता आता इथे मी अर्धा लिंबू कट करून तो पण छान असं लावून घेणार आहे. आपण जेव्हा हे कोटिंग करतो ना तेव्हाच व्यवस्थित याच्यात लिंबू पिळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला मीठ थोडंसं जास्तच प्रमाणात लावायचं आहे, कारण हे जे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवतो ना, तर त्याच्यामुळे हे सर्व मसाला एकजीव छान होतो आणि ते फिश फ्रायमध्ये छान लागतो. आता इथे आपण थोडंसं हिरवी मिरचीचं वाटण पण लावून घेणार आहोत. तर हे सुरुवातीला मी चमच्याने थोडं मिक्स करून घेणार आहे, पण ते चमच्याने व्यवस्थित मिक्स झालं नाही, मग मी पुन्हा आता हाताने व्यवस्थित लावून घेते. बघू शकता तुम्ही, आपल्याला हे मसाले छान लावून घ्यायचे आणि मग आपल्याला हिरवी मिरचीचं आलं आणि थोडंसं लसूण असं त्याचं वाटण तयार करून घ्यायचे. तर आता इथे मी हळद, लाल तिखट, लिंबू आणि मीठ हे व्यवस्थित आधी लावून घेणार आहे पीसला. बघू शकता तुम्ही, खूप छान येतो हा फिश फ्राय. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा एक काठी मासा असल्यामुळे मुलं वगैरे पण छान म्हणजे खातात, मुलांना पण आवडतो. तर आता आपण इथे थोडा वेळ 5-10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 5 मिनटं झाकून ठेवले. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्याचं आपण छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे आणि छोट्या भांड्यामध्ये ते घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे आपली पेस्ट तयार आहे. तर ह्यात तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. तर आता ही पेस्ट पण आपल्याला छान अशी लावून घ्यायची. तर आता इथे मी चमच्याने थोडीशी काढून घेतली आणि आता इथे ही सर्व पेस्ट मी काढून घेतल्यानंतर चमच्याने व्यवस्थित लावून घेते. चमच्याने नसेल जमत तर तुम्ही हाताने व्यवस्थित लावू शकता. तर ह्या पेस्टमुळे आपली फिश फ्रायची चव खूप छान येते. आता इथे आपण थोडंसं मॅरिनेट करण्यासाठी पुन्हा एकदा 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर आता इथे मी रवा घेतलेला आहे, एक वाटी बारीक रवा आपल्याला वरून फ्राय करायसाठी लावण्यासाठी. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालून घेते चवीनुसार आणि थोडंसं लाल तिखट घेणार आहे. मीठ घेतल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं हळद घ्यायची आणि हळद घेतल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं लाल चटणी घालून घ्यायची, कारण आपण आहे ना फिशला जे कट आहेत त्यांना पण लाल चटणी वगैरे लावलेली आहे ना, पण आपल्याला ह्याच्यात थोडंसंच घालायचं आहे आणि हे छान मिक्स असं करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ऑरेंज कलर आवडत असेल तर थोडंसं जिरं पण घाला. तुम्हाला ऑरेंज कलर आवडत असेल जास्त डार्क तर तुम्ही त्यात आपला फूड कलर असतो ना ऑरेंज, तो पण घालायचा आहे. तर तो मी थोडासा घालणार आहे. हे छान असं मिक्स झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, आता हे मी छान असं चमच्याने मिक्स करून घेणार आहे, कारण लाल चटणी तिखट असते त्याच्यामुळे मी ते हाताने नाही केलं. आणि इथे मी थोडंसं ऑरेंज कलर घेतलेला आहे जेणेकरून आपल्या फिश फ्रायला कलर सुंदर येईल. तर आता इथे मी ते पण छान असं मिक्स करून घेते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मित्रमैत्रिणी, व्हिडिओला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सपोर्ट करा. आता आपले फिश इथे छान असं मॅरिनेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान असं त्यांना मसाला छान मध्येपर्यंत मुरला आहे. आता इथे मी रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेते, छान त्याचं कोट करून घेते. आणि तुम्ही ह्याच्यात वाटल्यास तुम्ही तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करू शकता. तर बघू शकता खूप सुंदर अशी चव येते याची. आता इथे मी हे छान असं लावून घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीने मी आपले जेवढे फिशचे तुकडे आहेत ना त्यांना लावून घेणार आहे. तर इथे मी 2-3 तुकड्यांना लावून दाखवते तुम्हाला. तर खूप सुंदर. आणि आपल्याला जेव्हा फिश फ्राय करायचं असेल ना तर त्यांना सांगतानाच कट करतानाच थोडंसं व्यवस्थित कट करायचं, म्हणजे ते फ्रायला पण छान होतं आणि फ्राय पण छान होतं त्याची. तर आता इथे मी 2-3 पीसेसला लावून घेतले, बघू शकता तुम्ही. तर खूप सुंदर असं होतं. तर आता आपण मी इथे तिसऱ्या पीसला पण लावून दाखवतोय तुम्हाला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे आपण छान असं रवा कोट करून घेतोय व्यवस्थित. आता इथे छान असं झालेलं आहे. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण त्यात आता हे एक एक फिशचे पीस टाकून घेतोय. तर बघू शकता आता इथे मी थोडंसं तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यानंतर मग आपल्याला हे एक एक तुकडे त्यात व्यवस्थित घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, आणि आपल्याला अजून साईडने तेल सोडायचे, म्हणजे खूप सुंदर क्रिस्पी असे आपले फिश फ्राय तळून तयार होतात. तर आपल्याला जास्त तेलही लागत नाही आणि अगदी कमी तेलात छान असं फिश फ्राय तयार होतं. तर बघू शकता आता मी साईडने थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त एक बाजू छान खरपूस झाल्यावर मग आपल्याला दुसरी बाजूला पलटून घ्यायचे. तर आता इथे आपण छान असं एक बाजूला व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर मग आपण पलटून घेणार आहोत. तर आता इथे मी थोडंसं पकडणे पकडून व्यवस्थित सर्व बाजूंनी फिरवून घेते, म्हणजे ते व्यवस्थित प्रत्येक पीसला तेल लागेल. तर बघू शकता आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मित्रमैत्रिणींनो, आता इथे आपण 5 ते 7 मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. तर छान असं क्रिस्पी एक बाजू झाल्यानंतर मग आपल्याला पलटून घ्यायचं. आता ही बाजू मी पलटून घेते, बघू शकता तुम्ही. तर एक बाजू छान क्रिस्पी झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचे, कारण आहे ना एक बाजूला कच्चं एक बाजूला हे असं होतं, त्याच्यामुळे मग आपल्याला पूर्ण एक बाजू शिजल्यानंतरच मग आपल्याला पलटून घ्यायचे. तर आता मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघू शकता आपलं फिश फ्राय किती छान रंग पण सुंदर आला आहे त्याचा आणि चवीला पण खूप छान आले. आणि ते आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्याची चव तर भन्नाटच आहे. तर आता ह्या पद्धतीनेच आपल्याला सर्व फिश फ्राय व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर मित्रमैत्रिणींनो, नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता इथे त्याच पद्धतीने मी पूर्ण फिश फ्राय व्यवस्थित करून घेते. आपल्याला इथून वरून अजिबात झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. तर आता बघू शकता खूप सुंदर असं फिश फ्राय आपलं बनून तयार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, एकदा करून पहा, खाऊन पहा आणि कमेंट नक्की करा.